तर पाडव्याच्या मुहूर्तावरती ग्राहकांना मोठा दिलासा बघायला मिळतोय. सोने चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आहे. बारा तासांमध्ये सोन्याच्या दरात सहा हजार दोनशे रुपयांची घसरण झाली आहे, तर चांदीच्या दरात पाच हजार रुपयांची घसरण झालेली आहे. आजचा सोन्याचा दर हा जीएसटीसह एक लाख अठ्ठावीस हजार पाचशे चव्वेचाळीस तर चांदीचा दर जीएसटीसह एक लाख चौसष्ट हजार आठशे रुपये. सोने आणि चांदीमध्ये मोठी गुंतवणूक झाल्यामुळे सोने आणि चांदीच्या दरामध्ये घसरण झालेली आहे.
आज सोन्याच्या दरामध्ये तब्बल सहा हजार दोनशे रुपये तर चांदीच्या दरामध्ये तब्बल पाच हजार रुपयांनी या ठिकाणी मोठी घसरण गेल्या काही दिवसानंतर या ठिकाणी पाहावयास मिळते. काल दीपाव दीपावली निमित्त या ठिकाणी सोन्याचा भाव एक लाख पस्तीस हजारावर होता, मात्र आता तोच भाव एक लाख अठ्ठावीस हजारावर येऊन ठेपलेला आहे. आपण जर बघतोय तर या ठिकाणी आज साडेतीन मुहूर्तापैकी एक मानल्या जाणाऱ्या या पाडव्या सणाच्या पार्श्वभूमीवर सोने आणि चांदीच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झाल्याचे चित्र आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर ग्राहकांची मोठी गर्दी सोने आणि चांदी खरेदी करण्यासाठी झाल्याचं दिसून येत असताना या ठिकाणी सोन्याचा भाव एक लाख अठ्ठावीस हजार रुपये इतका असून चांदीचा दर एक लाख चौसष्ट हजार आठशे वर येऊन टेपलेला आहे. नेमकी आपल्यासोबत काही ग्राहक वर्ग देखील आहे. ताई, काय सांगाल, काल सोन्याचा दर एक लाख पस्तीस पर्यंत होता, आज तोच दर एक लाख अठ्ठावीस हजारापर्यंत आला. आज पाडव्याचा शुभ मुहूर्त आहे, काय प्रतिक्रिया तुमची? सोन्याचा भाव कमी झाला आहे.
मला असं वाटतं की सोन्याचा भाव कमी झालाय तर आज खरेदी करायला काही हरकत नाहीये आणि असाच भाव कमी होत राहो म्हणजे लेडीजची अजून गर्दी होत राहील दुकानामध्ये. आणि सोनं प्रत्येकालाच आवडतं, सोन्याचा बायांना मोह असतो असं म्हणता येईल. आणि पाडव्याचं गिफ्ट पण मिळेल मिस्टरांकडून, ते पण एक चांगली गोष्ट आहे.
तुमची काय प्रतिक्रिया आहे ताई? आज या ठिकाणी सोन्याचा भाव कमी झाला, तुम्ही पुन्हा सोन्याच्या दुकानात आलेले आहे.
आम्हाला खूप आनंद आहे की सोन्याचा भाव सहा हजारांनी घटलेला आहे आणि फ्युचरमध्ये पण थोडं त्याच्यामध्ये घट झाली तर आम्हाला पण अजून सोनं घ्यायला चान्स मिळेल.
सोन्याच्या दरामध्ये तब्बल सहा हजार दोनशे तर चांदीच्या दरात पाच हजारांनी घसरण झाल्याने ग्राहकांचा आनंद या ठिकाणी पाडव्याच्या सणानिमित्त द्विगुणी झाल्याचं चित्र जळगावच्या सुवर्णनगरीत पाहावयास मिळत आहे. Nitin Nandurkar, news eighteen Lokmat, Jalgaon.